मित्रांनो, उत्साहाच्या भरात आपण भरपूर यादी बनवतो की मी हे करणार, मी ते करणार, परंतु काही दिवस आपण त्यावर काम करतो आणि मधातच काही अडचणीमुळे किंवा काही कारणांमुळे ते सोडून देतो. म्हणजेच आपण कोणतीही गोष्ट सुरू करतो परंतु ती शेवटापर्यंत नेत नाही. तर मित्रांनो, तुम्ही जे सुरू करता ते पूर्ण करा. The art of following, taking action, executing आणि सेल्फ डिसिप्लिन या पुस्तकाचा सारांश आपण आज पाहणार आहोत. मला गेल्या 6-7 महिन्यापासून ऑफ ट्रॅक वाटत आहे. या पुस्तकावर चान्सिंग करणे ही माझ्यासाठी घडलेली सर्वात चांगली गोष्ट आहे. हे पुस्तक त्याचे लेखक आणि संशोधक पीटर हॉलिन्स यांनी लिहिलेलं आहे. हा सारांश थेट त्याच्या पुस्तकातून मी घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता सुरुवात करूया या पुस्तकाचा सारांश. विचार करणे थांबवा, फक्त कार्यान्वित करा. अनुसरण करण्याची कला ही अशी एक गोष्ट आहे जी तुम्हाला सध्याच्या जीवनात स्थायिक होण्यासाठी किंवा त्याच्याऐवजी तुम्हाला हवे असलेले जीवन तयार करण्यास अनुमती देते. हे 4 भागांनी बनलेले आहे असे म्हटले जाऊ शकते. लक्ष केंद्रित करणे, स्वयंशिस्त, कृती आणि चिकाटी हे सर्व तितकेच महत्त्वाचे आहे. तथापि आपल्याला ते करावे लागेल हे जाणून घेणे आणि अशा प्रकारे ते करणे इतके सोपे नाही. आपण जे सुरू करतो ते आपण पूर्ण करत नाही आणि वारंवार अनुसरण करत नाही याची काही शक्तिशाली कारणे आहेत. ही कारणे साधारणपणे 2 शिबिरांमध्ये विभागली जाऊ शकतात: प्रतिबंधात्मक युक्ती आणि मानसिक अडथळे. प्रतिबंधात्मक रणनीती हे असे मार्ग आहेत जे आपण लक्षात न घेता स्वयं स्वतःविरुद्ध योजना आखतो. त्यात एक म्हणजे वाईट ध्येय ठेवणे, दुसरं म्हणजे विलंब करणे, तिसरं प्रलोभने आणि लक्ष विचलित करणे आणि चौथं म्हणजे वेळेचे खराब व्यवस्थापन यांचा समावेश होतो. मनोवैज्ञानिक अडथळे हे असे मार्ग आहेत ज्यांचे आपण अनुसरण करत नाही कारण आपण नकळतपणे स्वतःचे संरक्षण करत असतो. यामध्ये एक आळस आणि शिस्तीचा अभाव, दुसरं निर्णयाची भीती, नकार आणि अपयश, तिसरं असुरक्षिततेमुळे परिपूर्णतावाद आणि चौथं आत्मजागरूकतेचा अभाव यांचा समावेश होतो. भुकेले राहणे. आपण भुकेले आणि प्रवृत्त कसे राहू? सखोल अभ्यास करून आणि खरोखर विचारून तुमच्याकडे कोणते अंतर्गत आणि बाह्य प्रेरक आहेत असे कार्य जे क्वचितच केले जाते. जेव्हा आपण इतर लोक, ठिकाणे आणि गोष्टींचा लाभ घेतो तेव्हा आपल्याला कृतीत ढकलण्यासाठी बाह्य प्रेरक असतात. बहुतेकदा जेव्हा आपण इतर लोक, ठिकाणे आणि गोष्टींचा समावेश असलेले नकारात्मक परिणाम टाळू इच्छितो तेव्हा असे होते.
या पद्धतीमध्ये उत्तरदायित्व, भागीदार आणि गट आधी पैसे ठेवणे आणि स्वतःला देणे याचा समावेश होतो. जेव्हा आपण आपले जीवन फायद्यासाठी आणि सुधारण्यासाठी कसे उभे आहोत हे आपण पाहतो, तेव्हा आंतरिक प्रेरक असतात. या सार्वत्रिक गरजा, ड्राईव्ह आणि इच्छा आहेत ज्यांचा मागोवा गमावणे सोपे आहे. हे शोधण्याचा सोपा मार्ग म्हणजे प्रश्नांच्या संचांची उत्तरे देणे, ज्यामध्ये मला याचा कसा फायदा होणार आहे आणि यातून माझे जीवन कसे सुधारेल अशा गोष्टी थेट विचारतात. या प्रश्नांची उत्तरे दिल्यावरच तुम्ही कशाकडे दुर्लक्ष करत आहात याची जाणीव होते. आम्ही जे काही साध्य करू इच्छितो त्याची संबंधित संधी खर्च असते. आपण त्याग केला पाहिजे, जरी आपण पलंगावर झोपून दूरदर्शन पाहण्याच्या आपल्या क्षमतेचा त्याग करत आहोत. खर्च लाभाच्या गुणोत्तराशी खेळून आपण या मानसिक अडथळ्याचा सामना करू शकतो, जेणेकरून खर्च कमीत कमी किंवा जास्तीत जास्त फायदा होईल. जेव्हा आपल्याला त्याची आठवण करून दिली जाते तेव्हा प्रेरणा सर्वोत्तम कार्य करते हे दर्शवले गेले आहे, अन्यथा दृष्टी बाहेर, मनाच्या बाहेर. अशा प्रकारे तुमच्या सभोवतालची प्रेरणा तुम्ही आहात असे संकेत तुमच्याकडे असले पाहिजेत, परंतु त्यांना वेगळे आणि संस्मरणीय ठेवण्याची खात्री करा. पाचही इंद्रियांचा वापर करा अगदी चवीनुसार, आणि त्यांची सवय होऊ नये म्हणून वेळोवेळी बदलणे आणि बदलणे सुनिश्चित करा आणि त्यांना विसरणे. जाहीरनामा तयार करा. जाहीरनामा म्हणजे दररोज पाळण्याच्या नियमांच्या संचापेक्षा अधिक काही नाही. आम्ही नियमांचा तिरस्कार करू शकतो, परंतु नियम आमच्या दिवसांचा अंदाज घेतात आणि आम्हाला अनुसरण करण्यासाठी मार्गदर्शक तत्वेसुद्धा देतात. ते काळे आणि पांढरे बनवतात, जे अनुसरण करणे उपयुक्त आहे, कारण दुसरा कोणताही पर्याय नाही. नियम पहिला, तुम्ही आळशीपणाने वागता का? तसे असल्यास हे तुम्हाला स्वतःबद्दल हवे आहे का? नियम दुसरा, दिवसातून 3 प्रमुख कार्ये, कमाल महत्त्वाची कामे, तातडीची कामे आणि साधी वाया जाणारी हालचाल यामध्ये फरक करा. नियम तिसरा, स्वतःसाठी दैनंदिन मर्यादा आणि आवश्यकता तयार करा. हे तुम्हाला काय करायचे आहे हे तुम्हाला माहीत आहे, त्या मर्यादित ठेवतात. हे देखील चांगल्या सवयींचे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत. नियम चौथा, काही वेळा आपण काय साध्य करू इच्छितो ते आपण गमावतो. अशा प्रकारे मला पाहिजे, मी करेन आणि मी करणार नाही अशी विधाने सांगून तुमच्या हेतूंची पुष्टी करा. नियम पाचवा, एकावेळी 10 मिनिटे, तास आणि दिवस भविष्यात पाहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अनुसरण करत नसताना तुम्ही जे पाहता ते तुम्हाला आवडते का? भविष्यातील स्वतःच्या खर्चावर वर्तमान स्वतःच्या फायद्याची किंमत आहे का? कदाचित नाही. नियम सहावा, हे फक्त 10 मिनिटे आहे, बरोबर? त्यामुळे तुम्हाला सोडायचे असेल तर फक्त 10 मिनिटे आणि जर तुम्हाला वाट पाहायची असेल तर फक्त 10 मिनिटे. माइंडसेटद्वारे अनुसरण करा. अनुसरण करणे 100% मानसिक आहे. याचा अर्थ आपण मूर्त स्वरूप देण्याचा प्रयत्न करत असलेल्या मानसिकतेबद्दल बोलणे कदाचित चांगली कल्पना आहे.
मानसिकता पहिली, हे सर्व फायदेशीर आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मेहनतीने तुम्हाला कुठेतरी मिळेल, तुम्ही संबंधित आहात आणि इतर कोणाशीही चांगले आहात आणि तुम्हाला तुमच्या एकूण उद्दिष्टावर परिणाम वाटत असेल तर अंमलबजावणी करणे सोपे आहे. मानसिकता दुसरी, अस्वस्थतेसह आरामदायक व्हा. तुम्हाला जे काही करायचे आहे त्यात अस्वस्थतेचे घटक असतील. जोपर्यंत तुम्हाला फक्त दिवसभर दूरदर्शन पाहायचे नाही, अशा प्रकारे या भावनेची सवय झाल्यामुळे आपण न घाबरता आपल्याला पाहिजे ते हाताळू शकता. मानसिकता तिसरी, अनुसरण केल्याशिवाय शिक्षण मिळत नाही. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट पूर्ण करता तेव्हाच तुम्ही स्वतःचे मूल्यमापन करू शकता आणि तुमच्या चुका सुधारू शकता. माहिती गोळा करण्याच्या मानसिकतेला मूर्त स्वरूप द्या. मानसिकता चौथी, तणाव आणि चिंतेची हानिकारक शक्ती अतिरंजित केली जाऊ शकत नाही. खराब मूडमध्ये असणे ही तुमच्या उत्पादकतेसाठी आणि फॉलो थ्रूसाठी धोकादायक आहे. जागरूक राहा आणि तुमची तणाव पातळी सुधारण्यासाठी सक्रिय उपाय करा. स्मॅशिंग विलंबाचे विज्ञान ते आता पाहूया. विलंबाचा सामना करणे हे सिसिफसच्या दगडाला ढकलण्यासारखे आहे. आपण त्यास थोडा वेळ परत मारू शकता, परंतु हे इतके नैसर्गिक आहे की आपण त्यापासून पूर्णपणे मुक्त होणार नाही. समस्या वेळेच्या विसंगतीनुसार दर्शवली जाते, जिथे आपण दोन स्वतःचा समावेश करतो ज्यांना आच्छादित इच्छा नसतात. एकाला भविष्यात समाधान हवे असते आणि दुसऱ्याला आत्ता ते हवे असते. प्रलोभन बंडलिंग विलंब लढण्यासाठी एक प्रभावी पद्धत आहे. यात तुमची अप्रिय कार्य आनंददायक गोष्टीशी जोडणे समाविष्ट आहे. हे प्रामुख्याने कार्य करते कारण तुम्ही वेळेच्या विसंगतीशी लढत आहात आणि दोघांनाही एकाच वेळी हवे ते देत आहात. सोपे आणि लहान प्रारंभ करा. विलंबामुळे जडत्वाची भरभराट होते, म्हणून आपल्याला गती आणि कृतीचा मार्ग शक्य तितका सोपा करणे आवश्यक आहे. मग शेवटी तुम्ही गती मिळवू शकता जडत्वाच्या विरुद्ध. काही वेळा विलंबाने मारण्यासाठी फक्त पॅन्टमध्ये किक लागते. भीती आणि उत्पादक पॅरोनोइया तुमच्यासाठी असे करू शकतात. जर तुम्हाला नकारात्मक परिणामांची भीती वाटत असेल तर तुम्हाला नक्कीच कृती करण्यास प्रेरित केले जाईल, परंतु ही पद्धत वारंवार वापरण्याची पद्धत नाही. नो डिस्ट्रक्शन झोन, तुमच्या वातावरणातील तुमचे विचलित कमी करा. असे दिसून आले आहे की विचलित होऊन दृष्टी बाहेर आहे, त्यामुळे तुमच्या वर्क स्टेशनजवळ उत्तेजक कोणतीही गोष्ट ठेवू नका, अन्यथा तुमची इच्छाशक्ती हळूहळू कमी होईल. जेथे शक्य असेल तिथे डिफॉल्ट क्रिया तयार करा. तुमच्यासाठी सर्वात सोपा आणि सर्वात कमी प्रतिकार हा तुम्हाला सर्वात जास्त हवा असलेला मार्ग आहे. ही उत्पादन क्षमतेसाठी तुमचे वातावरण क्युरेटिंग आणि डिझायनिंगद्वारे देखील केले जाते. सिंगल टास्किंग ही एक महत्त्वाची संकल्पना आहे, कारण ती मल्टीटास्किंगमधील त्रुटी निश्चितपणे सिद्ध करते. जेव्हा तुम्ही एका कामावरून दुसऱ्या कामावर स्विच करता तेव्हा तुम्ही लक्ष अवशेष तयार करता. याचा अर्थ प्रत्येक नवीन कार्याशी जुळून घेण्यासाठी तुम्हाला थोडा वेळ लागेल.
जरी तुम्ही ते आधीच परिचित असले तरीही तुम्ही सिंगल टास्किंगद्वारे आणि बॅचिंगद्वारे देखील हे दूर करू शकता. जेव्हा तुम्ही तुमच्या मानसिक कार्यक्षमतेचा फायदा घेण्यासाठी सर्व समान प्रकारची कामे एकत्र करता. करू नका यादी ही करायच्या यादी इतकीच शक्तिशाली असू शकते, कारण कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे हे आम्हाला क्वचितच सांगितले जाते. परिणामी हे विचलित करणारे किंवा चोरटे वेळ मारणारे आपल्या जागेवर आक्रमण करू शकतात. आपल्याला हे कळतही नाही की आपल्याला फसवले जात आहे. आपण पुढे जाऊ शकत नाही, प्रगती करू शकत नाही किंवा मदत करू शकत नाही. अशा कार्यांचा समावेश करा. 40-70 नियम म्हणजे जेव्हा तुम्ही शोधत असलेल्या माहितीच्या प्रमाणात निष्क्रियतेवर मात करता. तुमच्याकडे 40% कमी असल्यास कृती करू नका, परंतु जर तुमच्याकडे 70% असेल तर तुम्ही कृती केली पाहिजे. तुमच्याकडे 100% कधीच असणार नाही आणि शक्यता आहे की 70% पुरेसे आहे, बाकीचे तुम्ही मार्गात शिकाल. तरीही शेवटी आपण वेळोवेळी काहीही करू इच्छित असाल, ही विश्रांती आणि विश्रांती आहे, परंतु आपण याचा मानसिक पुनर्प्राप्ती म्हणून विचार केला पाहिजे. धावपटू शर्यती किंवा सामन्यांमध्ये काय करतो तुम्हाला ते समजले, ते बरे होतात, जेणेकरून आवश्यक असेल तेव्हा ते पुन्हा काम करण्यास तयार होतात. प्राणघातक नुकसान, फॉल्स होप सिंड्रोम म्हणजे जेव्हा तुम्ही अपेक्षा करता की तुम्ही अवास्तव प्रमाणात बदल करू शकता किंवा सुधारू शकाल, तेव्हा तुम्ही हे चिन्ह पूर्ण करण्यात अपरिहार्यपणे अयशस्वी ठरता. तेव्हा एक अतिशय वास्तविक प्रतिक्रिया येते, ज्याचा परिणाम तुम्ही सुरुवात करण्यापूर्वीपेक्षा कमी प्रेरित आणि शिस्तबद्ध होता. यावर मात करण्यासाठी तुमच्या इतिहासाच्या आधारे योग्य अपेक्षा ठेवा आणि ध्येय आणि अपेक्षा यातील फरक समजून घ्या. अतिविचार हे चोरटे आहेत, कारण ते कृतीसारखे वाटते आणि ते फलदायी देखील वाटते, पण ते नाही. अतिविचार म्हणजे जेव्हा तुम्ही स्थिर होतात आणि कृतीच्या दिशेने पहिले पाऊल टाकू शकत नाही. महत्त्वाच्या असलेल्या तपशिलांमध्ये शून्य, इतर सर्व गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करा आणि तुम्हाला अधिक स्पष्टता जाणवेल. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करता आणि अपरिहार्यपणे नकारात्मक परिस्थिती आणि तोटे काढण्यास सुरुवात करता तेव्हा काळजी वाटते. तथापि आपण ज्या गोष्टींवर नियंत्रण ठेवू शकत नाही अशा गोष्टींवर लक्ष केंद्रित करता तेव्हा काळजी करणे म्हणजे आपण जी नियंत्रित करू शकता त्याकडे दुर्लक्ष करून वर्तमान, आपण आता आणि फक्त आता काय करू शकता यावर लक्ष केंद्रित करणे हा उपाय आहे. तुम्ही स्वतःला ओळखता का? बरं, उत्पादकतेच्या बाबतीत काय आणि तुम्ही कसे काम करता आणि सर्वोत्तम उत्पादन कसे करता? तुम्ही दिवसाची वेळ, वातावरण, सेटिंग इत्यादींचा विचार करू शकता, परंतु आपण हे लक्षात घेतले पाहिजे की स्वतःला जाणून घेणे ही देखील स्वतःकडे पाहण्याची आणि आपण अयशस्वी का किंवा कमी का आलो हे समजून घेण्याची क्षमता आहे. हे स्वनिदान करण्याची आणि स्वतःची जाणीव ठेवण्याची क्षमता आहे. यशासाठी दैनिक प्रणाली, सिस्टीम हे दैनंदिन व्यवहाराचे संच असतात. हे त्यापैकी अधिक जटिल असणे आवश्यक नाही. प्रणाल्या उद्दिष्टांच्या अगदी विरुद्ध आहेत, कारण उद्दिष्टे ही एकमुखी उपलब्धी आहेत, तर प्रणाली सातत्य आणि दीर्घकालीन यशावर भर देतात. मोठ्या आणि क्षुल्लक गोष्टींसाठी स्कोअरबोर्ड ठेवा. हे तुम्हाला प्रवृत्त ठेवते आणि वाढ आणि प्रगतीसाठी प्रयत्नशील राहते. गोष्टींना प्रत्यक्षात किती वेळ लागेल हे समजून घेऊन आणि तुमच्या स्वतःच्या विचित्रपणा आणि अकार्यक्षमतेचा लेखाजोखा घेऊन तुमचा वेळ अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करा. अवांछित वर्तनांना गैरसोयीचे आणि अनाठाई बनवून तुमची व्यवहाराची किंमत कमी करा आणि इष्ट वर्तणूक सोयीस्कर आणि सुलभ बनवा. आपण प्रारंभ करण्यापूर्वी आणि आपल्याला आवश्यक असलेली सर्व माहिती आणि सामग्री एकत्र करा. हे तुम्हाला व्यत्ययमुक्त कार्य करण्यास आणि क्षण गोळा करण्यास अनुमती देते. तर मित्रांनो, कोणतीही गोष्ट सुरू करण्याआधी त्याचा संपवण्याचा सुद्धा विचार करा आणि त्यावर सतत कार्य करत राहा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.